नमस्कार, lokmat मुंबईच्या किल्ल्यांची मुंबईच्या तिसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. जसं सुरुवातीला तुम्ही पाहिलं की या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी बरेच कष्ट करावे लागले. हे ठिकाण आहे धारावीचा किल्ला किंवा मग riwa killa किंवा kala killa. या किल्ल्याला अशी वेगवेगळी नावं काय आहेत? या किल्ल्यावरती दरवाजा किंवा कोणतंही प्रवेशद्वार नाही असं का? ही सगळी माहिती आपण या किल्ल्यावरून जाणून घेणार आहोत. तुम्हाला दृश्यांमध्ये हे जे दिसतंय हा किल्ल्याचा एवढाच आवार आहे. एकेकाळी माहीमवरून येणाऱ्या आणि सायनकडे जाणाऱ्या खाडीला, नदीला जी खाडी मिळत होती त्या नदीच्या पात्रात हा किल्ला होता. एक छोटंसं बेट होतं जिथं इंग्रजांनी हा किल्ला बांधला. म्हणजे आज जे किल्ल्याच्या आजूबाजूला वाढलेली झोपडपट्टी पाहतोय ती नदीपात्रात भराव टाकून निर्माण झालेली आहे. किल्ल्याची निर्मिती काळ्या दगडात केली गेली आहे, त्यामुळे हा किल्ला kala killa असं म्हणायचे. तर किल्ल्याच्या निर्मितीच्या वेळी शेजारून नदी वाहत होती. रिव्हर नावाचा अपभ्रंश होऊन riwa killa असं संबोधलं गेलं. आता मात्र नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात भर घालून रस्ता व इतर बांधकामं झाली आहेत, त्यामुळे kala killa नदीपासून दूर झालाय. किल्ल्याची तटबंदी काळ्या खणखणीत दगडात केलेली असल्यानं त्याचे अवशेष आजही शाबूत आहेत आणि त्यावर एक शिलालेख देखील आहे, ज्यावर built by order of the honourable president and governor of Bombay in 1937 आणि खाली इंजिनियरच्या नावानं एक स्वाक्षरी देखील दिसते. सन 1737मध्ये पोर्तुगीजांच्या ताब्यातील साष्टी इलाका छत्रपती शिवाजी महाराजांचे सरखेल म्हणजेच मराठा नौदल प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी काबीज केला आणि मराठ्यांच्या आरमारीची ताकदीची प्रचंड दहशत मनात बसलेल्या ब्रिटिशांना आपल्या मिठीच्या तीरापर्यंत पसरलेल्या मुंबई इलाख्याचं रक्षण करण्यासाठी माहीम व सायन यांच्या मध्यावर एक किल्ला बांधण्याची गरज निर्माण झाली. एका अर्थानं kala killa मराठ्यांच्या ताकदीचा ब्रिटिशांनी घेतलेला धसक्याचं प्रतीक आहे असं म्हटलं तरी चुकणार नाही.
किल्ल्याच्या आत आज सर्वत्र कचरा आणि पालापाचोळा दिसतो. इथं कोणे एकेकाळी भुयारी मार्ग होता असं म्हटलं जातं. इथल्या भुयारांमध्ये दारुगोळा आणि अन्नधान्याची साठवण केली जायची. किल्ल्याच्या तटबंदीवर तोफा ठेवण्यासाठीच्या खाचा आजही पाहायला मिळतात. आता या किल्ल्याला कोणतंही प्रवेशद्वार का नाही, तर जसं आपण सुरुवातीला जाणून घेतलं की हा किल्ला हा नदीच्या पात्रात होता, त्यामुळं या किल्ल्यापाशी थेट जहाजं येऊन बांधली जायची. तर ती बांधण्यासाठी जी कप्पी किंवा आपण ज्याला पुली असं म्हणतो त्याचे अवशेष आजही आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. याच पुलीला जहाजं बांधली जायची आणि त्यानंतर त्या जहाजावरती शिपाई हे थेट किल्ल्यात प्रवेश करायचे. पण आत्ताचं हे जे मूळ रूप जर आत्ताचं पाहिलं आपण सध्याचं वास्तव, तर या ठिकाणी संपूर्ण परिसर हा झोपडपट्टीनं व्यापून गेला आहे. धारावीच्या जगप्रसिद्ध झोपडपट्टीचा विस्तार या किल्ल्याच्या आजूबाजूला संपूर्ण परिसरात झालेला आहे. त्यामुळे या किल्ल्यापर्यंत पोहोचणं खूप कठीण झालेलं आहे. 18-20 फूट उंचीचे जे बुरुज आहेत त्या ठिकाणी मोठी मोठी झाडं वाढून त्या बुरुजांना हानी पोहोचते. एकदा का हे बुरुज ढासळले तर आजूबाजूची वस्ती या किल्ल्याचा केव्हा घास घेईल हे कळणार देखील नाही. आता जर किल्लाच इतिहास जमा झाला तर इतिहास जपण्याच्या बाता करून देखील काही उपयोग नाही. गरज आहे प्रबळ इच्छाशक्तीची. नागरिकांच्या आणि प्रशासनाच्या इच्छाशक्तीनंच या किल्ल्याचं महत्त्व टिकवून ठेवता येऊ शकतं. तुर्तास इथंच थांबतोय. या किल्ल्यावरची सफर तुम्हाला कशी वाटली, तुमचं काय मत आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. भेटू किल्ल्यांची मुंबईच्या पुढच्या भागात.